नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संस्कृत जितकी शक्तिशाली आणि समृद्ध होईल तेवढ्याच देशातील बोलीभाषांना अधिक शक्ती मिळेल. माननीय गृह आणि सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी नवी दिल्ली येथे संस्कृत भारतीने आयोजित केलेल्या एक हजार आठ संस्कृत संभाषण शिबिर समारंभाला संबोधित केले.
हम किसी भी भाषा का विरोध नहीं करते हैं, मगर कोई अपनी मां से कटकर नहीं रह सकता. देश की लगभग लगभग सारी भाषाओं की मां संस्कृत, और इसलिए संस्कृत जितनी समृद्ध होगी, संस्कृत जितनी सशक्त होगी, उतनी ही देश की हर भाषा और हर बोली को एक ताकत मिलेगी. वेद और उपनिषद के ज्ञान को बहुत सरल कर कर हमारे संस्कृत सुभाषितों में हमारे महात्माओं ने रखा है. योग, मनोविज्ञान, कला, संगीत, नृत्य, आयुर्वेद, खगोल शास्त्र, गणित, भूमिति, विज्ञान के हर प्रकार, ये सभी के अमूर्त सिद्धांतों को छोटे छोटे श्लोकों में ढालकर इतने सुंदर तरीके से रखे हैं, शायद ही कोई शिक्षक ये काम कर पाएगा.
आगामी पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला पर्यटन क्षेत्रामध्ये देशात पहिल्या क्रमांकावर आणण्याचा निर्धार आहे. महाबळेश्वर येथील पर्यटन उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
खरं म्हणजे पाच जागतिक वारसा स्थळ आपल्याकडे आहेत, सात व्याघ्र प्रकल्प आपल्याकडे आहेत, समृद्ध लेण्या आपल्याकडे आहेत, भारतातील सर्वात प्रेक्षणीय किल्ले हे देखील आपल्याकडे आहेत, साडेसातशे किलोमीटरचा समुद्र किनारा हा आपल्याकडे आहे. इतकं विविध प्रकारचं सौंदर्य आणि इतकी विविध प्रकारची पर्यटन स्थळं ही देशातल्या कुठल्याही राज्याकडे नाहीत. आणि म्हणूनच आपण जर प्रयत्न केला तर निश्चितपणे देशामध्ये पर्यटनाच्या क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर येण्याची संधी आपल्याला आहे आणि सर्वाधिक विदेशी पर्यटक देखील आकर्षित करण्याची संधी देखील आपल्याला आहे. मला विश्वास आहे की शंभूराजे तुमच्या नेतृत्वामध्ये आपण दरवर्षी एक एक पाऊल पुढे जाऊ आणि निश्चितपणे महाराष्ट्राला पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे येत्या पाच वर्षामध्ये आपण करून दाखवू.
काँग्रेसच्या नेतृत्वाकडे विकासाचे विजन नाही. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत सांगितले.
काँग्रेसचा खालचा कार्यकर्ता फार अस्वस्थ आहे, बूथवरचा.
केंद्रीय नेतृत्वामध्ये ना विकासाचं विजन आहे, या देशाला पुढे नेण्याकरता काही भूमिका आहेत, डेव्हलपमेंटच्या काही भूमिका नाही. केवळ नरेटिव्हवर काम करून कधी पक्ष वाढत नाही. राज्याच्याही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, राज्याच्याही काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आपल्या पक्षाला पुढे नेण्याकरता कुठली भूमिका घेता येत नाही आहे. आतापर्यंत फक्त ई व्ही एमवर दोष देऊन पार्टी चालवली. शेवटी पक्ष चालवताना भूमिका घ्याव्या लागतात, डेव्हलपमेंटच्या घ्याव्या लागतात, विकासाच्या घ्याव्या लागतात. आणि त्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये ज्या कार्यकर्त्याला असं वाटतं की विकासाच्या प्रवाहात यायचं आहे, जो बूथवरचा कार्यकर्ता आहे, तालुक्याचा कार्यकर्ता आहे, जिल्ह्याचा कार्यकर्ता आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाचे दारं उघडे करा आणि त्यांना विकासाच्या मूळ प्रवाहामध्ये आणा.
आता बातमी गतिशील महाराष्ट्राची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जोधपूर रेल्वेला माननीय केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी हिरवा झेंडा दाखवला. या रेल्वेमुळे उत्तम प्रवासी वाहतुकीसोबतच महाराष्ट्रातील पर्यटन क्षेत्राच्या विकासामध्येही अनेक नवीन संधी निर्माण होतील असा विश्वास माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला. मराठी पाऊल पडते पुढे. भारत आणि युएई यांच्यातील मैत्री ही दोन देशांच्या सांस्कृतिक आणि आर्थिक बंधनाचा सुंदर संगम आहे. या मैत्रीत महाराष्ट्राची भूमिका विशेष आहे. युएई दौऱ्याच्या वेळेला आलेला अनुभव महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी व्यक्त केला. तसेच दुबईतील मराठी ब्लू कॉलर कामगार यांच्या भेटी, दुबई येथील महाराष्ट्र मंडळ, बी ए पी एस हिंदू मंदिराचे मनोभावे दर्शन, I P F U A E Maharashtra काउन्सिलिंगच्या उद्घाटन सोहळा अशा अनेक अभिमानास्पद प्रसंगाची माहिती महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी दिली. मुंबईत संपन्न झालेल्या पहिल्या मनोरंजन शिखर परिषद वेव्हला उदंड प्रतिसाद मिळाला. वेव्हमध्ये चार दिवसात एक हजार तीनशे अठ्ठावीस कोटींची उलाढाल झाली. वेव्ह परिषदेत सत्याहत्तर देशांनी सहभाग नोंदवला. आठ हजार कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. सर्वसामान्य बहुजन समाजाला स्वाभिमानाने नवीन जीवन देणारे लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. आता सुरक्षाही आणि सुलभताही. ॲप आधारित वाहतूक सेवेसाठी महायुती सरकारचं नवीन धोरण पुढीलप्रमाणे. चालकांकडून बुकिंग रद्द केल्यास दंड आणि प्रवाशांच्या खात्यात जमा होणार रक्कम. महिलांच्या सुरक्षेसाठी महिला सहप्रवासी आणि चालक निवडण्याचा पर्याय उपलब्ध होणार. ॲपवर रिअल टाइम ट्रॅकिंग आणि आपत्कालीन संपर्क सुविधा बंधनकारक असणार. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा.
आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.